महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला त्रिवार वंदन करतो. उपासक उपासिकाला क्रांतिकारी सप्रेम जय भीम. भगवंताच्या धम्माचा विचार अंगीकार करण्यासाठी भगवंताच्या सांगितलेल्या मार्गाचं आपण चर्चा, सांगितलेल्या विचारावर चर्चा करून त्या सद्धम्माची ओळख करून घेत आहोत. तर भगवंताने सांगितलेलं आहे की या जीवन प्रवासामध्ये शेतामध्ये आपण धान्य पेरलं आणि त्याच्यामध्ये गवत वाढल्याच्या नंतर ते गवत जसं धान्याला तर दाबून टाकतं आणि त्याच प्रकारे गवत वरती येतं, त्याच प्रकारे राग, द्वेष, अहंकार आणि गर्व हे आपल्या जीवनामध्ये चांगल्या विचाराला दाबतात आणि ते वरती आल्याच्या नंतर आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात. मग ते गवत आपण जसं शेतातलं काढून टाकतो, निंदून टाकतो, खुरपणी करतो, त्याच्यावर औषध मारतो आणि ते तण आपण जसं बाहेर काढतो, त्याच प्रकारे रागाचं, द्वेषाचं, अहंकाराचं, मोहाचं हे तण काढण्यासाठी आपण आपल्यालाही प्रयत्न करणं अत्यंत गरजेचं आहे. तरच आपल्याला या जीवनाचं सार्थक होईल. नाहीतर रागाचं, तृष्णेचं, अहंकाराचं, मोहाचं तण जर या जीवन प्रवासामध्ये आपल्यामध्ये उत्पन्न झालं तर आपल्या जीवनामध्ये जीवन हे आपलं व्यर्थ जाईल. म्हणून या जीवनाचं सोनं करायचं की या जीवनाचं जीवन आलं तसंच घालवायचं हे मात्र आपल्या हातामध्ये आहे. म्हणून बुद्धाने सांगितलेलं आहे की बाबांनो, आपण जन्माला आलो, येताना काही घेऊन आलो नाही, मरणार आहोत, जाताना काही घेऊन जाणार नाहीत. परंतु जोपर्यंत या समाजामध्ये आपण आहोत तोपर्यंत आपलं आचरण हे सत्यावर आणि मानवतेवर आधारित असणं अत्यंत गरजेचं आहे. मानवता ही माणसाच्या हृदयामध्ये निर्माण व्हावी, एकता बंधुता माणसाच्या हृदयामध्ये निर्माण व्हावी. म्हणून बुद्ध म्हणतात की माणसं आल्याच्या नंतर बुद्ध म्हणतात की सत्य विचाराचं आचरण करणारा प्रत्येक व्यक्ती असावा. कारण जीवन प्रवासामध्ये प्रवास करत असताना आहे ती घडी, आहे तो दिवस, आहे ती वेळ, त्याचा सदुपयोग करावा. कारण काळाच्या ओघामध्ये निसर्ग नियमानुसार आपण आज बघतो ते उद्या बघूत का नाही हे काही सांगता येत नाही. म्हणून जो दिवस चालला आहे त्या दिवसामध्ये आपण जागं असणं अत्यंत गरजेचं आहे आणि चांगले कर्म करणं अत्यंत गरजेचं आहे. समाजामध्ये वागत असताना माणूस हा समाजशील प्राणी आहे. कुटुंबामध्ये वागत असताना कुटुंबातील व्यक्तीशी प्रेमाने वागणं, एकमेकाशी आदर करणं हे प्रत्येक व्यक्तीचं कर्तव्य आहे. एकमेकाच्या सुखामध्ये, एकमेकाच्या दुःखामध्ये, एकमेकाच्या अडीअडचणीमध्ये धावून जाणं हे आपलं कर्तव्य आहे.
दारिद्र्य हे दुःखाचं मूळ कारण आहे. संपत्ती ही आपण कमवावी, ज्ञान आपण कमवावं, परंतु ज्ञानाचा संपत्तीचा गर्व नाही तर त्याचा सदुपयोग करावा, ते चांगल्या कामासाठी वापरावं. हेच आपल्या पुण्याचं आणि <clears throat> सदभावनेचं एक पुण्याचं संचय होईल आणि ते आपल्याला जीवनामध्ये अत्यंत उपयुक्त ठरेल. बुद्ध म्हणतात की आपले कर्म हेच आपल्याला चांगलं किंवा वाईट हे घडवतात. मग आपले कर्म जर चांगले असतील, आपले विचार जर चांगले असतील तर जीवनामध्ये आपण अत्यंत चांगल्या प्रकारे जीवन प्रवास करू शकतो. म्हणून बुद्धाचा धम्म हा माणसाला माणूस बनवणारा आहे. बुद्ध म्हणतात की माझा धम्म हा सागरासमान आहे. सागरातून जो तरुण जाईल तो पहिल्या तीराला जाईल, त्याच्या जीवनामध्ये सुख आहे, परंतु त्याच्यासाठी प्रयत्न हे कसोशीने करावे लागतात. तसंच शेतामध्ये तण उत्पन्न झाल्याच्या नंतर जसं ते धानाला दाबून टाकतं, त्याचप्रमाणे आपल्या चित्तामध्ये राग, द्वेष, मोह, अग्नी जर उत्पन्न झाला तर चांगल्या विचाराला तो दाबतो आणि आपल्यातील मानवता नष्ट करून आपल्यामध्ये दुर्गुण शिरवतो आणि त्याचे विपरीत परिणाम आपल्याला भोगावे लागतात आणि तेच आपल्या दुःखाचं कारण आहे. म्हणून रागाला, द्वेषाला, मोहाला, गर्वाला शमवणं हे प्रत्येक व्यक्तीला शक्य आहे. फक्त त्यासाठी भगवंताने सांगितलेला सम्यक समाधीचा मार्ग हा आपण अवलंब करणं अत्यंत गरजेचं आहे. तो सम्यक समाधीचा मार्ग आपण शिकणं, ध्यान साधना करणं, व्यवस्थित त्रिशरण पंचशील घेणं, बुद्धविहारात जाणं, आपल्या वाईट दुर्गुणाला सोडून सदविचाराचा स्वीकार करणं हेच खरं जीवन जगण्याचा मार्ग आहे. म्हणून बुद्ध म्हणतात की बाबांनो, जीवनामध्ये आपण सत्याचा स्वीकार करणारा असावेत. कोणतीही घटना कारणाशिवाय घडत नाही. घरामध्ये भांडणतंटे होत असतील तर त्यालाही काही कारण असतं. मग ते कारण समजावून घेऊन त्याच्यामध्ये तोडगा काढावा आणि तो वाद मिटवावा. वादाने वाद वाढतो, क्रोधाने क्रोध वाढतो आणि त्याचे परिणाम द्वेषामध्ये निर्माण होतात. सख्खे असणारे एकमेकापासून दूर जातात. तर तोडणं सोपं आहे, जोडणं फार अवघड आहे. म्हणून आपले शरीर चांगलं आहे, आपले डोळे चांगले आहेत, आपली वाणी चांगली आहे, आपले विचार चांगले आहेत, तोपर्यंत आपण चांगल्या प्रकारे जीवनाचा प्रवास करावा, हे बुद्धाचे विचार आहेत. कारण संपत्तीचा, शरीर यष्टीचा, रूपाचा गर्व असतो. या सर्वाला मार्गदर्शन करत असताना खूप खूप रूपाचा गर्व असणारी करत असताना बुद्ध म्हणतात की हे काही चिरकालापर्यंत टिकणार नाही. परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे.
एखादी वस्तू नवीन आहे तोपर्यंत चांगली दिसते, कालांतराने तिच्यामध्ये बदल झाला तर ती वस्तू परत खराब होते, ती फेकून द्यावी लागते. नवीन आहे तोपर्यंत चांगलं दिसतं आणि कालांतराने बदलत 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 जातं आणि त्याची नष्टता ही निश्चित आहे. म्हणून कशाचाच गर्व नसावा. आपलं शरीरयष्टी, आपली संपत्ती हे आहे तसंच राहील याची काही शाश्वती नाही. हे कधी नष्ट होईल, कधी संपून जाईल. आपली शरीरयष्टी, आपलं शरीर असणारं कधीच कधी म्हातारं होईल, म्हातारं होऊन जाईल. शरीरयष्टीही आपली व्यवस्थित राहणार नाही. आपली शरीरयष्टीमध्ये परिवर्तन होणार आहे. इथं चिरकाल काहीच टिकणार नाही. म्हणून प्रत्येक समयाला आपण माणूस म्हणून माणसासारखं जीवन जगण्यासाठी प्रयास करावा हे भगवंतांनी सांगितलेलं आहे. या विचाराचा आपण अंगीकार करावा. आपल्यातील राग, द्वेष, मोह हे बाजूला काढून मानवतेचे विचाराचा आपण स्वीकार करावा. नमो बुद्धाय. जय भीम.